हा.
पडली असती चांगली खूप यावर घसरली होती. पण येतो आम्ही त्या पाहुण्याला घेऊन काहीतरी घडी बसून बसून बसून.
जावा पाहुणे घेऊन या. अजून एक इनबाई आली, इनबाईला घेऊन या.
अजून एक येईन बाई आली. आता ती बाई येईन बाई कशी आहे काय माहिती.
आता भेटल्यावर गळ्यात पडा. बर बर या या.
एका येईनीने घेतलं कान धरायला चिमटा.
मग कोणाचा कान धरता येईनीचा?
कोणालाच नको, माघारी देऊन टाकेल.
देऊन टाका पहिलं माघारी.
माझ्या अंगलट येतंय.
बहिणीच्या गळ्यात पड, लय दिवसांनी आलीये तू.
हा, आता काय होय का? कोण आहे?
बहिणीच्या गळ्यात पड. बहीण सकाळपासून वाट बघायला लागली, बहीण यायची बहीण यायची.
होय का? कोण आहे बघू तर दे.
हा कोण नाहीये.
व्हिडिओ काढते बाई, हे धर.
हा. काय काय घेऊन आली खायला?
खायला काय नाही आणलं.
दाखव की खायला काय काय घेऊन आली.
कणीस आणलंय बघ खा.
अजून काय आणलं?
ऍपल आहे.
हा ऍपल घेऊन आली का?
हम्म.
बघा काय काय मावशीनं घेऊन आली माझ्या ऍपल विपल. मी आजारी पडले म्हणून ऍपल घेऊन आली.
काय येत तुम्ही?
हा.
तुम्ही माझ्या सुनाच्या आई आहात, तुमच्या पुढं पुढं करते मी.
नको एवढं पुढं पुढं करायचं काय गरज नाही हो.
फक्त मांडी घालून बसल्या दोन ताटं घेऊन खायला.
वहिनी साहेब.
हा पुढं पुढं खावा खावा.
अहो ह्यातलं अर्ध बी संपायचं नाही.
काय काय वाढलंय तुम्ही?
नाही, अर्ध बी संपायचं नाही.
काय काय वाढलंय?
आता पापड वाढे, दूध तूप वाढे, पोळी वाढी, भात वाढे, आमटी वाढी. अजून काय पाहिजे सांगा. येईन बाई. आणि भात भाजन दमाने खावा, गरम आहे दूध. परत म्हणतात गरम उद्या गेल्यावर सून माझा गालगुचा गरम. माझ्या मावशीला भाजलं असं दिलं काय माझ्या मावशीला जेवण ताट. खावा बाया खावा.
काय बाई जेवा पुढं बघून काय काय जेवताय ते.
आता भजे खाते, पोळी खाते, कुरडाई खाते, भात खाते, दूध पू दूध आणि तूप आणि भजे आणि आमटी एकत्र करून खातेत. आता
काय तर काय शिळ वाढलंय ते वाढलंय आणि किती मोठे पन्याला सांगायला लागले.
हा, खावा, तुम्हाला आतून चुना लावलाय चांगला, ताज दिसतंय पण शिळच वाढय.
किती मोठे.
मी चुनाला काय तपास आहे. खावा तुम्ही.
इनी बरोबर इनी बरोबर तुम्ही बी खायचं वहिनी.
मग गोडे लावतात तुम्ही, मग तुम्हाला असा गोडा लावायचा.
हा,
खावा खावा, तुम्हाला गोड्यावर बसवलंय शिळक चारून.
माझ्या बरोबर तुम्ही पण आहेत.
आणि माझ्या लेकाला लग्नात कसा गोडा लावला तुम्ही, मग मी आता बदला घेते, मी पण तुम्हाला गोडा लाविते. खावा शिळ.
हा.
तुम्ही म्हणा काय?
तर नका खाऊ.
अहो वहिनी, तुम्ही पण खा, तुम्ही का नुसतं बसलाय ताट घेऊन पुढं?
अगं बाई, मी तर लई जेवले, आता मला नाही खायचं. शिळं नाही खाय.
असं असतं व्हय.
मी ताजं ताजं करून खाल्लं.
ए,
आता शिळं खायला मोकळी बाई. खावा एक वाट सोडून दोन करून खावा.
अहो खायचं असतं, कोणतं पाहिजे की जोडीला खायला.
नका बाय, मी शिळं नाही खात. आणि एवढं संपवा, नाही तर काढीन काठी.
इथनं दरवाजा पुरायचा नाही बाहेर निघायला, वाढवायला लागला दरवाजा.
मी मी दरवाजा लावायची गरज नाही, तेवढे हँडल करते तुम्हाला चोपून धरते जी. दोघींना दोन हात लय झाले माझे. बस करा.